जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. सोलापूर श्री शंकर महाराज ध्यान मंदिर या ठिकाणी 14 एप्रिल श्री शंकर महाराजांचा प्राणप्रतिष्ठेचा या मंदिराचा दुसरा वर्धापन दिन. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यांनी श्री शंकर महाराजांबरोबर 18 वर्ष सहवास मिळाला असे भाग्यवंत परमपूज्य गुरुवर्य पेंटर काका यांनी स्थापन केलेलं हे मंदिर. 20 वर्षापूर्वी परमपूज्य गुरुवर्य पेंटर काकांनी एका मुलाला, आज तो मुलगा इंजिनियर आहे, त्यांना एक चित्र काढून दाखवलं होतं की आपल्या इथं सोलापूरमध्ये जर मंदिर झालं तर असं होणार. मग महाराजांच्या कृपेनं आणि पेंटर काकांची इच्छा महाराजांनी कशी पूर्ण करून घेतली याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे मंदिर आहे. जय शंकर. या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त श्री शंकर महाराजांना विविध रसांनी, विविध ड्रायफ्रूट आणि बिल्वार्चन, पुष्पार्चन अशा अनेक प्रकारचा महामस्तकाभिषेक करण्यात आला आणि अनेकांना या सुवर्णक्षणाचा लाभ घेता आला.
सर्वमंत्र स्वरूपाय सर्वयंत्र स्वरूपाय सर्वतंत्र स्वरूपाय सर्वफल स्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा. ओम ओम मंडलाधिपति चिरंजन वशु शुक्र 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 आकर्षण हु देश तुझ फटु चट उचल ढ संभा संभा घेम घेम मारे मारे नम संभा संभा स्वाहा पोष पोष परमंत्र पर्यंत्र परतंत्र आणि छंदी छंदी ग्रह निवारे निवारे अधीन विनज दुःख हराराम दारिद्र्य विद्राव विद्राव देव पोष पोष चित्तम दोष दोष आनंदात्मने बालमत्त पिशाच वेशाय महायोगिने उदानुसु आनंदवनात्रिपुत्राय ओम भगवंत विमोचनामास जन्नाय ह्रीं जगदाय गुरु मास जगन्नाय भगवताय क्लीं जगद्रक्षणाय सर्व सर्व मनशोभनाय श्री महासंतपदाय गुरु मुल्लाधिपतिपदाय राजा जग हो दोष दोष पटु चट ढ ढ संभ संभ घेम घेम मारे मारे नम संभा संभा स्वाहा पोष पोष परमंत्र पर्यंत्र परतंत्र आणि छंदी छंदी ग्रह
वै संभवकर्णम श्रीं वासमे गुलिमात्रं पद्ममालिनीम् आपस्रवजन्तो स्निग्धाने निजिक्लितो समग्रे.
या ठिकाणी अभिषेक करण्याची संधी जवळजवळ प्रत्येकालाच मिळाली, त्यामुळे सर्वजण आनंदी होते.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन तेन नाकं महिमान सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, आपले मनापासून आभार, धन्यवाद. उपस्थित सर्वांना महाप्रसादाचा लाभ मिळाला, आनंद वाटला. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने पाहत रहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो, जय शंकर.